कार्ला येथे मधमाशांच्या हल्ल्यात भाविक जखमी. लोणावळ्याजवळील कार्ला येथील एकविरा देवीच्या पालखी सोहळ्यादरम्यान मधमाशांनी भाविकांवर अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात बहुसंख्य भाविक जखमी झालेत. एकविरा देवीची पालखी मिरवणूक सुरू होती. वाजत गाजत आलेल्या या पालखीचं दर्शन घेण्यासाठी शेकडो भाविकांची गर्दी जमली होती. काहींनी नृत्याचा ठेका धरला तर काही तरुणांनी उत्साहाच्या भरात धुराचे फटाके लावले. या फटाक्यांमुळे परिसरातील मधमाशांच्या पोळ्याला इजा झाल्याने या मधमाशांनी भाविकांवरच हल्ला चढवला. यात लहान मुलेही जखमी झाली. सर्वांना उपचारार्थ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. किरकोळ जखमींना उपचारानंतर सोडण्यातही आलं, तर गंभीर जखमींवर उपचार करून काही वेळ निगराणीखाली ठेवल्यानंतर त्यांनाही सोडण्यात आलं. अचानक झालेल्या या मधमाशांच्या हल्ल्यामुळे भाविकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.